बुलढाण्याचं नाव दक्षिण कोरियात गाजवणारे ॲडव्होकेट शरद राखोंडे हे मायदेशी आणि बुलढाण्यात परतलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी दोनशे सव्वीस किलोमीटरची Ironmanची जी शर्यत असते ती पूर्ण केलेली आहे आणि सतरा तासात ही स्पर्धा पूर्ण करावी लागते. त्यांनी ती अवघ्या चौदा तास काही मिनिटांमध्ये पूर्ण केलेली आहे आणि बुलढाण्याचं नाव जागतिक पटलावर नेऊन ठेवलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांचा अनुभव जो आहे तो आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. भाऊ, मला सांगाल की दक्षिण कोरियात आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी चा तुमचा एकंदरीतचा जो प्रवास आहे बुलढाणा ते दक्षिण कोरिया कसा?
बुलढाणा ते आता बुलढाण्यासारख्या छोट्या शहरातून दक्षिण कोरियामध्ये ही स्पर्धा स्पर्धेमध्ये जाण्यासाठी म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ते म्हणजे विचारच करणं फार दुरावस्थ होतं काही याच्यापूर्वी, परंतु मनात निश्चय केला होता की बा आपल्याला ही Ironmanची स्पर्धा पूर्ण करायची आणि ते जगाच्या पाठीवर कुठे जरी असले तरी ते त्याला आपल्याला जायचं आहे, म्हणून मी ते निश्चय करूनच दक्षिण कोरियामध्ये ही स्पर्धेमध्ये जाण्याचा निश्चय केला आणि गेलो सुद्धा तिथे. आणि स्पर्धा तिथले दक्षिण कोरियाविषयी आधीच संपूर्ण म्हणजे मी नेटवरून माहिती काढली होती आणि खूप प्रगत राष्ट्र आहे, आधुनिक राष्ट्र आहे आणि एक लोकशाही राष्ट्र आहे. तिथल्या तिथलं संस्कृती आणि तिथले लोकंसुद्धा जाणून घेण्याची इच्छा होती, म्हणून त्या उद्देशाने मी तिथे जाऊन गेलो.
मला सांगाल की आपण या अगोदर हाफ Ironmanची स्पर्धा जी आहे गोव्यामध्ये झाली होती ती देखील पूर्ण केली. त्यानंतर तुम्हाला नेमकं कधी वाटलं की ही Ironmanची स्पर्धा आपण देखील जिंकलो पाहिजेत? कोणाचं ऐकलं, कोणाला आपण म्हणजे कोणाकडून प्रेरणा त्या ठिकाणी घेतली, काय वाटलं?
I Ironman स्पर्धा ही जगाच्या पाठीवरती अगदी खडतर स्पर्धा आहे. प्रचंड मेहनत या स्पर्धा स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी करावी लागते. आदरणीय कृष्णप्रकाश साहेब या यांनी ही स्पर्धा काही वर्षापूर्वी पूर्ण केली आणि ते मी पेपरला वाचलं होतं, कृष्णप्रकाश पहिले सिव्हिलियन होते की त्यांनी ही स्पर्धा पूर्ण केली. त्यांच्या त्यां त्यांच्याकडे बघून आणि त्यांच्या प्रेरणेने मला पण ही स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि आपण ही पूर्ण करू शकतो का याच्यावर सुरुवातीला मी विचार केला आणि त्याच्यावर थोडा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर प सर्वात पहिले मी गोवा येथे हाफ Ironman, जेवढे फुल Ironmanच्या अर्ध म्हणजे तिच्या हाफ Ironmanमध्ये दोन किलोमीटर स्विमिंग, नव्वद किलोमीटर सायकलिंग आणि एकवीस किलोमीटर रनिंग अशी हाफ Ironmanची गोव्याला स्पर्धा झाली होती चोवीस ऑक्टोबर सत चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. त्या स्पर्धेत मी पहिले भाग घेतला, ती स्पर्धा यशस्वी पूर्ण केली आणि त्याच्यानंतर माझा आत्मविश्वास वाढला की आपण ही पूर्ण फुल Ironmanची स्पर्धा सुद्धा करू शकतो, म्हणून मी ती नंतर मग याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलं आणि मग या स्पर्धेमध्ये भाग घेतला.
कसा तयारी कशा पद्धतीने केली? कारण हाफ मॅरेथॉनची तयारी आपण केली, पण फुल मॅरेथॉन तेही विदेशात विदेशात जाऊन ही मॅरेथॉन करायची आहे आणि तिथं आपला आपलं नाव देखील आपल्याला म्हणजे राखायचं आहे. असं असताना काय मनाची स्थिती होती आणि कशी ती एकंदरीत तयारी राहिलेली आहे आणि कसा तो प्रवास?
एकंदर ही या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर पहिले तर तुम्हाला म्हणजे सगळ्या या स्विमिंग, रनिंग आणि सायकलिंग या तिन्ही बाजू समजून घ्यावं लागतात, त्याचा अभ्यास करावा लागतो की या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला कशी तयारी करावी लागते, त्याच्यामध्ये तुम्हाला इंजुरी होऊ शकते का, किंवा तुम्हाला तुमची शारीरिक क्षमता कशी वाढवावी लागेल आणि त्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारचा व्यायाम करावा लागेल आणि कशी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. यासाठी मग मी कोच जॉईन केले. माझे कोच आहेत औरंगाबादचे प्रशांत राऊत, ते मूळ बुलढाणा जिल्ह्यातलेच आहेत, ते सुद्धा Ironman आहेत. त्यांच्याकडे मी कोचिंग लावलं आणि मग त्यांनी मला व्यवस्थित कोचिंग केलं. दीड वर्षापासून मला ते कोचिंग करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग मी त्याची प्रॅक्टिस केली. रोज सकाळी लवकर उठणे, रोज तीन तास सराव करणे, सायकलिंग, रनिंग, स्विमिंगचा, कुठलेही वेदर असो, पाऊस असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, काही काम असो, सगळं बाजूला ठेवून तीन तीन तास रोज मी याची प्रॅक्टिस केली आणि त्या प्रॅक्टिसचं हे यश, त्याचा परिपाक म्हणजे मी हे Ironman स्पर्धा पूर्ण करू शकलो. खरं म्हणजे
मला सांगाल की आपण आपली पायाची इंजुरी देखील झाली होती, असं असताना देखील ऑपरेशन झालेलं आहे, असं असताना Ironmanची तयारी करणं मनाची कशी खुणगट बांधली होती?
माझ्या एक डाव्या पायाचा लिगामेंटचं ऑपरेशन झालं, ए सी एल लिगामेंट माझी तुटली होती आणि पडलो होतो मी तर, आणि मग ते मी ऑपरेट करून घेतलं औरंगाबादला. त्याच्यानंतर मी जवळजवळ सहा महिने रेस्ट केला. परंतु मी मुळातच माझ्या अंगामध्ये खेळाडू वृत्ती असल्यामुळे आणि खेळ माझा आवडता विषय असल्यामुळे की आपण मी हा विचार केला की आपण बसून कसं का जगू शकू आता, की आता लिगामेंट तुटलं म्हणजे डॉक्टर म्हणतात की बा आराम करणं जरूर आहे, तुम्हाला जास्त काही हार्डवर्क करता येणार नाही.
वृत्ती आहे. हम्म. हम्म, हम्म.
तर मी या सगळ्या गोष्टीवर विचार केला की आपण आपलं आयुष्य अजून बरंच बाकी आहे, आपण नुसतं पलंगावर बसून तर किंवा नुसतं सर्वसामान्य आयुष्य जगून तर नाही करू शकत.
हम्म.
आपल्या अंगातली खेळाडू वृत्ती किंवा खेळ जो आपल्या अंगामध्ये भरलेला आहे त्याचं तर मला ते माझे गोल जे आहे ते अचीव करायचेच आहेत. त्यासाठी मग मी वेट ट्रेनिंग केलं जिममध्ये. माझे ट्रेनर जे आहे ट्रेनरनी सांगितलं तसं तसं मी अगदी शिस्तबद्धपणे न चुकता सातत्याने हे काम केलं, म्हणजे वर्कआउट केलं. तर मला त्यापासून मग रिलीफ मिळायला लागली, माझ्या पायाला ताकद यायला लागली आणि मग त्यानंतर मग मी खरं म्हणजे प्रॅक्टिसमध्ये उतरलो आणि मग माझा आत्मविश्वास वाढला आणि मग त्यानंतरच हे मी सगळं शक्य अचीव करू शकलो खरं म्हणजे.
एक शेवटचा प्रश्न आहे की जे मुलं आता आयर्नमॅन Ironman असेल किंवा इतरही स्पर्धेसाठी तयारी करतात, शा शालेय असतील किंवा स्पर्धा परीक्षा असतील, असे विद्यार्थी मधात आपला जो गोल एम ठेवल्यानंतर सातत्याने एम बदलत राहतात आणि त्यामुळं एकाही त्याच्या एमचं जे आहे ते अचिव्हमेंट त्यांच्याकडून होत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी काय नेमकं सांगायला, काय केलं पाहिजे?
खरं म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःची कॅपॅसिटी ओळखणं आवश्यक आहे, की स्वतःला जाणण्याची आवश्यकता आहे. की भगवान गौतम बुद्ध म्हणताय की तुम्ही स्वतःला जाणा पहिले काय तर आत्ता दीपो भव जे म्हणतात तो खरा आहे अगदी. त्या वाक्यामध्ये एवढं काही प्रचंड ज्ञान आहे की तुम्ही स्वतःला जाणा. स्वतःला जाणलं म्हणजे तुम्हाला काय अचीव करायचं आहे हे तुम्हाला आपोआप लक्षात येईल आणि तुम्हाला ते लक्षात आल्यानंतर मग तुम्ही त्याच्यावर वर्कआउट करायला शिका किंवा मला माझं माझी शरीराची माझी बुद्धीची कॅपॅसिटी किंवा मी हे करू शकतो, मी ते अचीव करू शकतो आणि मला ते टार्गेट कंप्लीट करायचं आहे, तर तो प्लॅन तुमच्याकडे तयार पाहिजे आणि त्याच्यावर तुम्ही वर्कआउट केलं तर निश्चितच यश मिळतं. पण एखाद्या वेळेस मध्ये एखाद्या वेळेस समजा दुर्दैवाने यश नाही मिळालं म्हणून खचून जाण्याची तर गरज नाही आहे, कारण वाटा भरपूर आहेत. रस्त्याने चालताना जीवन हा प्रवास आहे आणि प्रवासामध्ये वाटा भरपूर असतात. तुम्हाला एक वाट संपली किंवा बंद झाली म्हणून दुसरी वाट अवेलेबल नसते असं नाही, त्यामुळे खचून जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमचं सातत्य असणं आवश्यक आहे कुठल्याही गोष्टीमध्ये. कुठली गोष्टी अचीव करायची सातत्य आवश्यक आहे, तुमची मानसिक आणि शारीरिक स्थिती आवश्यक आहे चांगली असणं.
निश्चितच, तर कुठलीही गोष्ट अचीव करण्यासाठी मानसिक आणि शारीरिक स्थिती मजबूत असणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण शरीरासाठी व्यायाम आणि मनासाठी मेडिटेशन फार महत्त्वाचं आहे. ते देखील युवकांनी या ठिकाणी करावं आणि आपलं मन आणि शरीर तंदुरुस्त ठेवावं, जेणेकरून आपण आपल्या एमपासून कधीही दूर भटकणार नाही आणि आपलं एम आपण निश्चितपणे साध्य करू शकू.